नमस्कार, अ, मी भूषण सरदार, उपेक्षित नायक न्यूजपेपर या न्यूजपेपरचा मुख्य संपादक तसेच बी एस एफ या सामाजिक संस्थेचा आणि समाज प्रतिबिंब सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, अ, दिग्दर्शक आणि निर्माता. आज या ठिकाणी अमरावती येथे अ, राधिका कॅफे येथे आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी अ, प्रमुख उपस्थिती म्हणून बुलढाणा येथील अ, प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माता डी एन इंगळे सर आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच अ, मोरे सर अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. सोळंकी सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नागपूरवरून आज ज्या अभिनेत्री आल्या आहेत, सुवर्णा रंगारी मॅडम, त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, प्रसिद्ध दिग्दर्शक डी एन इंगळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमचं सर्व काम सुरू आहे. अ, काही कारणास्तव अ, ते पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहू शकले नाही, तर आज समाजक्रांती राज्यस्तरीय पुरस्कार देऊन डी एन इंगळे सरांना सन्मानित करण्या करण्यात आलं. तसेच अभिनेत्री सुवर्णा रंगारी मॅडम यांनासुद्धा आज आम्ही राधिका कॅफे येथे समाजक्रांती राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अ, सर्वांना मी अ, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आपला सर्वांचा आशीर्वाद, सहकार्य आणि सद्भावना आमच्यासोबत, आमच्या टीमसोबत आपल्या सदैव असू द्यात, हीच अ, प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना.